मावशी आली होती. काय झालं, पाऊस कमी आला सकाळी, रात्रभर पाऊस चालू होता. त्यांच्या इथून पण ओढ्यावरनं पाणी वाहत होतं, तिला पण येता येत नव्हतं इकडे, कारण रस्ता म्हणजे पूर्ण हे झालेला होता. आलं की लगेच तिने जे काय काय आणलं होतं, भात आणला होता, मसाले भात करून आम्हाला उपवासाच्या भाकरी भाजी सगळं काढून दिलं. दूध आणलं होतं चहासाठी की दूध आणायला जायला ह्यांना हे आहे का नाही म्हणून. आणि आल्याला लागलेली आहे कामाला. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. खूप छान असा तुमचा सपोर्ट आहे मला, कमेंट्स खूप छान छान येत आहेत. तर काय झालं, मैत्रिणीनं तर पहिल्यांदा डबा पाठवून दिलेला आहे. मामा जेवण करायला बसलेत आणि घराची अवस्था बघा आता इथं मुरूम भरायचं चालू आहे. आत्या सगळं हे करतायत, काडाकाडी करतायत तिकडे आतमध्ये. आणि आज खरंच म्हणजे मनाला खूप वाईट वाटतंय, पण करायचं काय, नाईलाज आहे, देव बाहेर आणलेत मी, कारण घट बसवल्यानंतर देव हलवत नाहीत, पण नाईलाज आहे, करणार काय. आतमध्ये ना हे टाकायचं चालू आहे. माझे घट बघा किती सुंदर असे घट उगवलेत, साईडला एका आणून ठेवलेत. आपली भक्ती मनातून महत्त्वाची आहे, बाकीचं काय देव आहेच लक्ष द्यायला. तर आतल्या रूममध्ये काय डस्ट टाकायची चालू केलेली आहे. तर ही आतली रूम आहे, इथे किती ओल होती बघितलीच होती, तिथे आता डस्ट टाकायला चालू केली आहे. आणि इथे मुरूम नाही टाकलेला, फक्त डस्ट टाकून आम्ही डायरेक्ट फडशा बसवणार आहोत. आणि बाहेर काय झालं आहे, ओल जास्त येते त्याच्यामुळे जरा जास्त भरतोय. मावशी तिकडे ती हे करते, मुरूम आणून टाकते. आल्यापासून ती कामाला लागली. आज आणखीन एक दादा आलेत, म्हणजे दादा नाही ते माझे धीरच आहेत, पण मला एक सवय लागली आहे की ताई आणि दादा म्हणायची. तर सगळेजण कामाला लागलेले आहेत, सगळ्यांची खूप मदत झाली. आणि मावशी काय करते आता, बाजूने जे आमच्या इथं आतमध्ये पाणी येतं आहे तिकडे काय करतायत ते सगळेजण मुरूम टाकतायत, हे भरून देत आहेत. असं पाट आहे बघा ते तिकडे ते दादा काय करतायत टाकून घेतात, म्हणजे घराच्या बाहेरच्या बाजूने पूर्ण असा मुरूम हे करून घेत आहेत. तर आज पावसाने नाही आला तर अतिशय उत्तम आहे, कारण इतका ह्या पावसाचा कंटाळा आला आहे की काय विचारायची सोय नाही. तर हे बघा अशी सगळ्यांनी एकमेकाला म्हणजे असं पाट्या भरून देत आहेत, जवळ पडतंय ना, तर चाल खूप होती. तर नंतर आमच्याकडे कोण आलं तुम्हाला दाखवतेच पुढे मी कमेंट्स ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. तर ज्या ताई ती पिवळ्या जे साडी घातल्यात फडशीवर बसलेत ती आहे माझी मैत्रीण, जी आज आम्हाला 4-5 दिवस झाला डबा देते, विचारतीये, सारखी विचारपूस करते. आणि तिकडे त्यांची नणंद पण आलेली होती, तर त्यांनी पण येताना भरपूर सारं असं गणेशला खाऊ, आम्हाला उपवासाचं चहा साखर आणली सगळ्यांना. मग मी काय केलं, चहा बनवला, सगळ्यांनी चहा घेतला, काळजी घ्या म्हणल्या आणि त्या गेल्या. आणि आम्ही दोघींना परत सुरुवात केली डस्ट टाकायला. तर काय झालं होतं, इकडे आता दुसरी एक रूम आहे, तिकडे फरशी बसवायला चालू केली आहे, तिकडे डस्ट नाही आहे. मग आत्या आणि मी आणून पटपट त्यांना डस्ट देतो आहे. काय झालं हे बघा, इकडे तर सगळं भरून घेतलं आहे, आतली फरशी पण टाकून झालेली आहे आतल्या रूमची. आता ह्या रूमची फरशी टाकायला चालू केली आहे. मामा शेळ्यांना घेऊन गेलते, केवढं चिखलातनं चालावं लागतंय बघा. इथं फरशा, मला कमेंट आली होती की इथं तुम्ही फरशा टाकून त्याच्यावरनं चाला, पण कसं होतं आपण चालतो पटपट, खाली खडक आहे, एखादी फरशी फुटली की तेवढंच नुकसान होतं, म्हणून आम्ही त्या कारणासाठी फरशा काय टाकल्या नाही आहेत. आत्या मला भरून देत आहेत, मी नेऊन नेऊ टाकते. चिखलातनं चालता येत नाही, इतके पायाचे खालून तर हाल झालेत, विचारायची सोय नाही. अक्षरशः आमच्या पायांना खाली दोघींच्या म्हणजे सगळ्यांच्याच पायांना होलं पडल्यासारखं झालं आहे.
सारखे पाय चिखलात. तो खड्डा केवढा पाण्याने भरलाय बघा, एखादा त्या खड्ड्यामध्ये जायचं. शेळ्या पण ना नेलंय चरायला, खाल्लंय आलंय नाही असं. एकतर माझं सगळं झाड खालून तर पूर्णच खात आणलंय जास्वंदीचं. काय करायचं, पाणी पितोय का बघण्यासाठी मी म्हणलं चला पाणी त्यांना आधी द्यावं. शेळ्यांचे खूप हाल होत आहेत, जनावरांचे ना पावसामुळे खूप हाल होत आहेत, नेता येत नाही. तेवढंच मामाने जेवण केलं आणि पाऊस उघडला की लगेच त्यांना फिरवायला घेऊन गेले. काय नाही, रस्त्यावरती फिरवायला घेऊन गेलं, बसलं की थोडं चरतात. काय एवढं असं मामाला म्हणजे हे जर काम नाही आहे ह्याच्यातलं, आम्ही मामाला एकही काम करून दिलेलं नाही आहे. डस्ट टाकायची, मुरूम, फडशी काही नाही, साधं थापी पण उचलून दिलेली नाही आहे. नाहीतर कसं सगळ्यांना वाटायचं मामांचं ऑपरेशन झालं आहे आणि मामाला काम लावतात, तर असं काही नाही. आम्ही मामाला फक्त एवढ्या शेळ्या की आम्हाला ती वैरण पण आणता येत नाही आहे जाऊन, आणि इकडचं काम राहतं आहे. आम्ही दोघी मुरूम टाकून देतो त्यांना, कारण एक दादा मुरूम टाकायला आले होते, त्यांनी एकाच रूमचा मुरूम टाकला, येतो म्हणले आणि परत आलेच नाही. मग आम्ही दोघींनी मिळून त्यांना ती आतली रूम क्लिअर करून दिली आहे मुरूम टाकून, म्हणजे त्यांचं काम चालू झालं. शेळ्यांना आता आत कोंडून टाकतो. खूप या चिखलाचा तर इतका कंटाळा आला आहे की काय विचारायची सोय नाही. कधी ऊन पडतंय कधी वाळतंय, मला तर असं झालेलं आहे. तर हे बघा, हे तर एवढं सगळं भरून घेतलंय तरी अजून पाणी चिकचिक आहेच. आणि ही बघा इतका वैताग देते, फ्रीजवर जाऊन बसली, हिला जागाच कोरडी नाही आहे, इतकी तर त्रास देते ना, सारखी ओरडते. तिला फ्रीजवर नाही टोपल्याकडे उडी मारायची आहे, तो तिचा प्लॅन आहे, त्याच्यासाठी ती जाऊन तिथं बसली. अशी ही मांजर आहे. तर गणेशचं काय चाललंय, गणेश तिला देतोय त्रास. गणेश आमचा घरी असला की गणेशची अशीच कामं असतात. काय करते ती मांजर, खोड्या करते, जे ठेवलेलं असतं का उघडं काय खायचं राहिलं की ती लगेचच हे करते. तर आतल्या रूममध्ये अशा छान फडशा बसून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला काय करणार आहे, सगळं एकदा फडशी बसून क्लिअर झालं की सगळं दाखवेल कसं काय आहे ते. म्हणजे घर फडशी बसवल्यानंतर खूप सुंदर दिसतंय आतमध्ये, कारण एवढं चिकचिकचा राडा होता. ह्या सगळ्यातून एक हे झालेलं आहे की घराची म्हणतात ना दैना हे होती जाती कशाने तरी, तसं काम झाले. तर ह्या घराची दैना खरंच फिटली, कारण एवढे आम्ही 5 वर्ष सोसलं, पण ह्या वर्षी खूप पाऊस झाला. दरवर्षी ओल असायची. आता ही रूम घेतलेली आहे बसवायला, तिकडे आम्ही काय केले, डस्ट आणून त्यांना मगाशीच दिली आहे आणि सुरुवात केली त्यांनी तिकडे फडशी बसवायला. आणि आता उद्या इकडे बसून घ्यायची, ही जी रूम आहे ही उद्या इकडे बसून घ्यायची. म्हणजे एक एक रूम काय होतं आहे, सामान हलवायला जागा नाही आहे, फ्रीज वगैरे बाहेर काढावं लागन, हे सगळं सामान बाहेर काढावं लागन आणि मग फडशी बसवायला लागन. तर हे माझे म्हणजे दीर आहेत, हे पण आज मदतीला आले, त्यांना आज काम नव्हतं दुसरीकडे म्हणून ते पण आले. त्यांची पण खूप अशी मदत झालेली आहे. कपाटातल्या सगळ्या साड्या जे काही कपडे ते काढून सगळी ते अजून एक्स्ट्राची बोचकी उगाचच झाली आहेत. असंच सगळा राडा राडा झालेला आहे. आधीच चिखलाचा राडा आणि आज पावसाने बरीचशीच आम्हाला म्हणजे आमच्यावर उपकार केले, आला नाही. मामाने गाई आणून बांधल्यात आणि गणेशची बघा मदत पप्पांना. ते काय असतं भरून घ्यायचं असतं डस्ट सिमेंट एकत्र करून जे काय ते त्याचे ते राहिलेले हे आहेत खाच्या आहेत त्याच्यामध्ये ते भरून घ्यायचं आणि नंतर परत नुसतं सिमेंटने भरायचं. हे काम खूप मोठं आहे, सगळीकडे भरावं लागतं आहे.
हे बघा, ह्या टॉर्च लावून चालू आहे दोघाचं काम. गणेशला खूप आवडतं असं कामाला मदत करायची आणि करतो पण तो मदत. तर आता सगळीकडच्या फरशा अशा भरून स्वच्छ धुवून साफ करून मग घ्याव्या लागतील, कारण फरशीचं पण पांढरं लागायला लागले सगळीकडे. पण बरं आहे चिखलाचं, त्या चिखलाचा इतका वैताग आला होता. आम्ही ना त्या चिखलात चालून चालून इतकं कंटाळलो होतो की विचारायची सोय नाही. आणि रानामध्ये जर आत्ता सध्या जर काय राहिलं असेल तर कांद्याचं रोप तेवढं जेमतेम नीट राहिलेलं आहे. ते पण आता बघावं लागणार आहे काढून. उपटल्यानंतर कळेन की कांद्याचं रोप चांगलं आहे का. तर आज बायका येतो म्हणल्या कांदे लावायला आणि मामा तिकडेच चालले, त्याचीच तयारी चालू आहे. मला तर काय तिकडे जाता येणार नाही, कारण मला डस्ट टाकून द्यायची आहे इकडे ह्यांना आतमध्ये. मामा म्हणले तू काही येऊ नको, आत्या फक्त त्यांना मदत करतायत, नेऊन देत आहेत सगळं सामान. आणि त्याच्यातल्याच 2-3 बायका रोप काढतील आणि तिकडे नेऊन देतील. आणि बायका जसं कांदे लावायचं म्हणजे कांदे लावायला आहेत तिकडे बघूया. मी तिकडे काय गेलेच नाही आहे, तिकडचे पण व्हिडिओ मी तुम्हाला एखाद्या वेळेस गेले की नक्की दाखवेन. आता फक्त कांद्यावर भरोसा आहे, कारण रानातले टॅमॅटो गेलेले आहेत, सगळे गेलेले आहे. उडीद आमचा एकर 1.5 एकर उडीद काढायचा राहिला होता, तो पण आता काढता येणार नाही, तो पण हातातून गेलेला आहे. म्हणजे जवळजवळ आम्ही असं ठरवलं होतं की हे उडीद काढू आणि कांद्याच्या बायकांचे पैसे देऊ, पण काही आपण जे ठरवतो ना ते काहीच होत नाही. गणेशला मी डबा बनवला आहे, ताई नको म्हणत होत्या, त्याला तिकडे पाठवून द्या, मी बनवते डबा. चहा उकळतोय माझा, मला चहा घ्यायचा आहे. आणि इकडे मी गणेशला ना जी मिरची भरून करते का तीच 2-3 मिरच्या चिरून त्याला मिरची बनवली. तो म्हणला मला नको, उशीर होतोय क्लासला जायला, तू बनव पटकन. म्हणला अर्धी चपाती खाऊन जाईन, म्हणून थोडी मिरची केली आणि 2-3 चपात्या केल्या. कारण काय होतं, आमचे उपवास असल्यामुळे ना खूप गोंधळ होते, खूप अन्न म्हणजे वाया जातं आहे, असं जायला नको म्हणून मी काय करते, आपलं थोडं थोडंसंच बनवते. तर परत ते दादाही येणार आहेत, मला उरकायचं, कारण मला आज सगळं सामान बाहेर काढायचं, डायरेक्ट सगळं सामान बाहेर. तर आज एक दादा अजून आलेले आहेत, तर बघा सगळं कपाटं, फ्रीज, टेबल, डबे, काय गॅस, हे सगळं बाहेर काढलेलं आहे, दिसतेच तुम्हाला. म्हणजे किती अवस्था बेकार झाली आहे बघा शेतकऱ्याची. एक तर त्याला शेतातलं काम किती गोंधळ असतो. तुम्ही दसऱ्यात तर बघितलं की एक सगळं बाहेर आणून साफ करून आम्ही आतमध्ये नेऊन ठेवलं होतं आणि तेच काम डबल झाले, सगळं बाहेर आणले. तर सगळं बघूया आता काय करायचं आहे. आज इथली जी रूम आहे समोर, तिथं चालू आहे फरशी बसवायचं. जिथे माझी चूल असायची ती जागा आहे ही, तिथं पण फरशी बसवून घेणार आहोत आम्ही, कारण काय होतं छान वाटतं सगळं. आणि हे बघा आम्हाला लहर आली आहे, छान असं उन्हात लोळायचं. तिचा खूप मूड आला आहे, तिला मस्ती करतात दोघीजणी मगासपासून. एक तिकडे बसली ट्रॅक्टरकडे, एक इकडे. मी जसं डस्ट टाकते का तशी त्यांची भांडणं चालू आहेत. त्यांना किती वेळा हाकलं तर एकमेकीला खूप मारतायत. अशी आमची मांजरं आहेत. तर ससे भाऊ आमचे तिकडच्या गाडीच्या तिथं बसलेत, तिथं बसलाय तो. वातावरण सगळं किती छान झालं आहे बघा. आणि मी काय केले, सगळे कपडे बाहेर आणून टाकलेत, ओलसर झाली आहेत त्याच्यामुळे गार लागते. सगळे कपडे बाहेर आणून टाकलेत आणि त्यांना मी टाकून देते डस्ट. तर काय झालं, गॅस म्हणजे गडबड गडबड सकाळी झाली, उपवासाचं बनवायचंच राहिलं. मग आत्याने काय केलं, आत्यांना गॅस जोडून दिला आणि मी डस्ट टाकत होते, त्यांनी तोपर्यंत गॅसवर काय केली, भगर बनवून घेतली, कारण इतकी भूक लागलेली होती. एकतर हे उपवास, काम सगळं असं हे झालेलं आहे. इकडे चूल ठेवली आहे बाहेर काढून, आतली चूल काय केली आहे बाहेर काढली. आणि ही आहे आपली इकडची रूम, तिकडं पण चालू आहे फरशी बसवायची.
आत्या आता काय करतील, जेवण करतील आणि म्हणजे उपवासाचा फराळ करून त्यांना ना शेळ्या सोडायच्यात, कारण मामा तिकडे कांदे लावतात त्या बायकांकडे, त्यामुळे मामांना काय जमणार नाही शेळ्यांना घेऊन जायला. मग आत्यांना म्हणलं तुम्ही बसा आणि खाऊन घ्या, मी नंतर खाईन. कारण मला काय झालं आहे, त्यांना ना थोडा उशीर आहे अजून हे करायला, जेवण करायला थोडंसं राहिलं म्हणून थांबलेत. मग जेवण त्यांना वाढलं की मग मी फराळ करून घेईन. तर आमच्या ताईंनी सगळं परत सगळा डबा दिलेला आहे, चपाती, भाकरी, भाजी, केळी काल काकांनी आणली होती आणि त्या ताईंच्या मिस्टर म्हणजे ताईंच्या नंदेने पण आणली होती. त्या ताईची जी नणंद आहे ती मला भेटण्यासाठी इकडे आल्या होत्या आणि येताना भरपूर सारं सामान घेऊन आलेल्या होत्या. अशी आपल्याला मदत कोणी केली की खूप मनाला भारी वाटतं. कारण मला तर हा अनुभव मी पहिल्यांदाच बघते. होता हा अनुभव घेतलेला आहे मी 20 वर्षापूर्वी, पण एवढा नाही. मी रत्नागिरीला लग्न झाल्यानंतर 2 महिन्यांनी राहायला गेले होते, तिथे पण खूप असा पाऊस, पण मला तो त्या दिवशी दिवस आठवला की रत्नागिरीचा, पण तो हा दिवस खूप फरक होता. तर हे बघा, हे काय करतायत, सगळे डस्ट झाडून काढतायत. आणि बरोबर सप्टेंबर महिना, तारीख थोडी इकडची तिकडे असेल. मला ही फडशी बसवलेला जो आनंद झाला आहे हाच आनंद मला म्हणजे 2015मध्ये आम्ही घेतलं होतं, म्हणजे माझ्या दिराणी घर घेतलं होतं, तो आनंद मला तेवढा त्या दिवशी झालेला होता. गॅस आतमध्ये आणला आहे, चहा बनवायचा आहे. तर आज खूप मनाला बरं वाटते, जे म्हणजे काय नाही तर एक पायाखाली फडशी तरी आलेली आहे. हाच आनंद मला 15 वर्षापूर्वी झाला होता, कारण आम्ही घर घेतलं होतं. ते घर खूप छान घर होतं, मस्त एकदम 2 BHK flat होता, छान घर होतं. आणि त्याच्यानंतर मी पहिल्यांदा म्हणजे इकडे फडशी पायाखाली आले, त्याचा आनंद मला खूप झाला आहे. तर काय करते, यांची आता सुट्टी होणार आहे, उशीरपर्यंत 6:30पर्यंत त्यांनी काम केले, तर त्यांना चहा बनवते. आणि ते आता गॅस स्वच्छ पुसून घेतला आणि पहिला आपला गॅसवर म्हणजे फडशी बसवल्यानंतरचा चहा बनवला आहे. संध्याकाळी छान असा गॅसवर शिरा बनवेन मी. आणि दुष्काळात तेरावा काय झालेलं होतं, संध्याकाळी त्यांना आधी काय करते, सगळ्यांना चहा बनवून देते, बसलेत ते, उशीर झालेला आहे कारण थोडंसं राहिलं होतं म्हणून त्यांनी काय केलं, 6 वाजेपर्यंत काम केलेलं आहे. आणि काय झालं, संध्याकाळी स्वयंपाक बनवला मी, शिरा बनवला, मसूरची भाजी बनवली आणि नेमका आमचा गॅस संध्याकाळी गेलेला आहे, आता काढून नेला आहे. आणि सकाळी छान असं वातावरण. आणि परत मी काय केलं, रात्री म्हणजे भाजी शिरा भात बनवून घेतला, उपवासाची भाजी पण बनवली आणि भाकरी बनवल्या चुलीवर चपाती रात्री. आणि आत्ता सकाळी छान अशी बाहेरची चूल पेटवली. वातावरण केवढं छान झालेलं आहे बघा गावाकडचं मस्त. गणेशला डबा करून घेतला आहे, बटाट्याची भाजी 2 चपात्या करून घेतल्यात त्याला. त्या ताई म्हणत होत्या की त्यांच्या म्हणजे त्या गणेशला पाठवून द्या, मी आज पण डबा देते, कशाला हे करताय, पण नको म्हणलं. तो म्हणला की उशीर होतो मला तिकडे गेलं की. मग त्याला काय केलं, 2 बटाट्याची भाजी टाकली आणि 2 चपात्या करून घेते. रात्रीचं पीठ काय केलेलं मी थोडंसं ठेवलेलं होतं तसंच, म्हणलं एवढ्या चपात्या लागत नाही, कशाला वाया जायला करायचं. तर छान अशा त्याला चपाती करून घेते, कारण मांजरांना भूक लागली. चपाती काहीशी होती ती चपाती मी काळ्याला खायला दिली. तर असं सगळं छान घर म्हणजे फरशी बसवल्यानंतर मला इतका आनंद होतो, मला ना सांगण्याच्या पलीकडे आहे हा आनंद.
कारण माझा आनंद खरं तर कसा सांगू का, जास्त मोठ्या गोष्टींमध्ये नाही, ज्या सगळा आनंद छोट्या गोष्टीमध्ये. तर छान अशी घरात फडशी बसून झालेली आहे. इकडे गणेशला बटाट्याची भाजी केली आहे मी. त्यांनी ताट वाढून घेतले, त्याला नाश्ता करून जायचं आहे, क्लासला उशीर व्हायला लागला आहे. तर मस्त सगळं सामान लावल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना माझं घर दाखवेल. तर कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओमध्ये.